Varanasi Uttar Pradesh राज्यातील गंगा नदीच्या काठावर वसलेलं एक सुंदर शहर, पृथ्वीवरील सगळ्यात प्राचीन शहर, महादेवांची सगळ्यात लाडकी जागा. वरुणा नदी आणि अस्सी नदी या दोन नद्यांना मिळून या शहराचं नाव पडलं वाराणसी. काशी बोला, बनारस बोला किंवा वाराणसी, सगळं एकच आहे. आपल्या हिंदू लोकांसाठी पवित्र तीर्थस्थळांपैकी एक. प्रत्येक वर्षी लाखो श्रद्धालू, टुरिस्ट, फॉरेनर्स इकडे बनारस जगायला येतात. असंही जो वाराणसी आला तो इकडचाच होऊन गेला. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेऊया. या व्हिडिओतून आपण वाराणसी यायचं कसं, तीन दिवसात फिरायचं कसं, वाराणसी फिरायचा योग्य सीझन काय, वाराणसी आलात तर राहायचं कुठं, खायचं कुठे आणि तुम्हाला किती खर्च होईल पूर्ण ट्रिपसाठी तेही मी सांगेन. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. सगळ्यात पहिलं वाराणसी यायचं कसं. वाराणसी यायला तुम्ही रोड, ट्रेन, फ्लाईट तिन्ही ऑप्शन वापरू शकता. तिन्हीने तुम्हाला वाराणसी पोहोचणं शक्य आहे. ट्रेनने तुम्ही वाराणसी जंक्शनला येऊ शकता. सर्व शहरातून इकडे ट्रेन उपलब्ध आहेत. जवळचं airport Lal Bahadur Shastri international airport. आता आपण जाणून घेऊयात की तीन दिवसात वाराणसी कसं फिरायचं. फिरायला तुम्ही दोन दिवसातही फिरू शकता, पण आपण आरामात तीन दिवसाचा प्लॅन बघूयात. तसंही वाराणसी तुम्ही वर्षभर थांबलात तरी तुमचं पूर्ण होऊ शकणार नाही. तर सुरुवात करूया डे वनची. सगळ्यात पहिलं सकाळ सकाळी दर्शन करा काशीचे कोतवाल काल भैरवाच्या दर्शनाने. त्यांच्या दर्शनाशिवाय तुमची ट्रिप अपूर्णच मानली जाईल. तिथून तुम्ही दीड किलोमीटर वॉकिंग किंवा ऑटो रिक्षा करून आपल्या लाडक्या महादेवांचं काशी विश्वनाथच्या दर्शनाला या. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक हे स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे. त्यांचं पावन दर्शन करा. तुम्ही दर्शनासाठी तसेच चार गेट आहेत. तुम्ही गंगाद्वारने एंटर करा, तिकडे कॉरिडॉर पर्यंत तुम्ही फोन नेऊ शकता. गर्दी ही तिकडे बाकी गेटच्या तुलनेत तुम्हाला कमी भेटेल. फ्री लॉकरची सुविधा मंदिर प्रशासनाकडून उपलब्ध आहे. त्यांच्या दर्शनानंतर तुम्ही या बाजूलाच असणाऱ्या माता अन्नपूर्णाजींच्या दर्शनाला. तिकडून तुम्ही आता बनारसच्या गल्ल्यांमध्ये घुसा आणि लोकल फूड ट्राय करा. तुम्ही बाजूलाच असलेल्या ब्लू लस्सी आणि पुरी कचोरी ट्राय करू शकता. खाऊन झाल्यावर लवकरात लवकर चार वाजताच दशाश्वमेध घाटावर येऊन संध्याकाळच्या गंगा आरतीसाठी जागा पकडून घ्या आणि गंगा आरतीचा अनुभव घ्या. आरती संपल्यावर तसंच घाटाने चालत चालत अस्सी घाटावरती या. अस्सी घाटावर असलेल्या फेमस बाटी चोखा रेस्टॉरंटमध्ये जेवण करून घ्या. गदौलिया मार्केटमध्ये येऊन बनारसी पान आणि शॉपिंग करून ह्याच पहिल्या दिवशी घ्या आणि तुमचा पहिला दिवस इकडेच संपवा. दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी उठून अस्सी घाटावरची सुबह बनारस तुम्ही बघा. ही आरती अनुभवून झाल्यावर तुम्ही सायबेरियन बर्डच्या सोबत सकाळ सकाळी गंगा घाटावर बोट राईड करा. लोकल बोट तुम्हाला शंभर ते एकशे वीस रुपये पडेल. प्रायव्हेट बोट तुम्हाला बाराशे पर्यंत मिळेल. इकडे तुमच्या बार्गेनिंग स्किल्स कामी येतील. तिकडूनच तुम्ही या लक्ष्मी चायवाल्याकडे तिकडे तुम्ही सिझेरियन टोस्ट, ब्रेड मक्कन ट्राय करा. बाजूला असलेला ज्याला अमृतही बोललं जातं श्रीजीमध्ये मलईयो ट्राय करायला विसरू नका.
ते तुम्हाला काशी विश्वनाथच्या बाजूच्या लेनमध्ये मिळेल. तुम्ही गुगल मॅपनेही इकडे जाऊ शकता. नंतर त्याच्यापासून शंभर मीटरवर असलेल्या सिद्धेश्वरी मंदिरात जाऊन चंद्रकूप विहिरीला भेट द्या. ह्या विहिरीत तुमची सावली दिसली तर तुमचं आयुष्य अजून जितकं आहे तितकं वर्षकाळ चालेल आणि सावली दिसली नाही तर लवकरच तुमचा मृत्यू आहे अशी या विहिरीची मान्यता आहे. तिकडूनच तुम्ही जाऊ शकता बाजूलाच असणाऱ्या मणिकर्णिका घाटावर. थोडा वेळ इकडे नक्की थांबा. हवं तर रात्री इकडे येऊन तुम्ही थांबू शकता. इकडे मृत्यूही सेलिब्रेट केला जातो. असं आहे आपल्या महादेवांचं बनारस. तिथेच तुम्ही रत्नेश्वर महादेव टेम्पलही बघू शकता. दुपारी तीन वाजता काशी चाट भंडार खुलतं. तिकडेच आलू चाट, टमाटर चाट ट्राय नक्की करा. आणि खूप गर्दी तिकडे असते, तर तशा तयारीने लवकर जा. बनारस पूर्ण घाटांचं शहर आहे, तसं तुम्ही घाट चालत चालत एक्सप्लोअर करा. घाटावर तुम्हाला केदारेश्वर मंदिरही भेटेल, त्या मंदिरालाही भेट द्या. तुम्ही ऑटो रिक्षा करून नमो घाटालाही जाऊ शकता. संध्याकाळी आणि रात्री सुंदर घाट लाईफ एन्जॉय करा. प्रत्येक घाटावर तुम्हाला अलग अलग दृश्य बघायला भेटतील. रात्री साडेदहा वाजता काशी विश्वनाथ मंदिरात शयन आरतीचा अनुभव तुम्ही नक्की घ्या. दिवस तिसरा, सकाळ सकाळी संकटमोचन हनुमान मंदिर दर्शन नक्की करा. मंदिरात फोन तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. त्यानंतरच तुम्ही दुर्गा माता मंदिरालाही भेट द्या. तिकडेही तुम्हाला फोन मंदिरात नेण्याची परवानगी नाही आहे. आता वेळ येते तिथून सारनाथ जायची. तर तुम्ही इकडून सारनाथची ऑटो पकडा. तुम्हाला चारशे ते पाचशे रुपयात सारनाथला ऑटोवाले सोडतील. जास्त पैसे देऊ नका. सारनाथ ही तीच जागा आहे जिकडे गौतम बुद्धांनी ज्ञानप्राप्तीनंतर आपल्या अनुयायांना धर्माउपदेश दिला होता. या जागेवर तुम्ही खूप जास्त शांतीचा अनुभव करू शकता. मंदिराच्या आसपास चायनीज टेम्पल, कंबोडियन टेम्पल अशी खूप जगभरातील बौद्ध धर्मियांची मंदिरं आहेत, तेही तुम्ही बघू शकता. एकशे एक्केचाळीस फूट मोठं धार्मिक स्तूपही तुम्हाला इकडेच बघायला भेटेल. इकडचं म्युझियम आणि मार्केट नक्की एक्सप्लोअर करा. सारनाथ फिरून झालं की ऑटोवाल्याला दीडशे रुपये देऊन तुम्ही येऊ शकता सगळ्यात मोठं मेडिटेशन सेंटर सर्ववेद महामंदिराला. संध्याकाळच्या वेळी अंधारात या मंदिराची सुंदरता सातव्या आसमानवरती असते. या मंदिरात कोणी देव नाही. चौदा हजार लोक एकसाथ इकडे मेडिटेशन करू शकतात. अशा प्रकारे तीन दिवसात तुम्ही सुंदर बनारस फिरू शकता. आता जाणून घेऊया बनारस फिरायला सगळ्यात बेस्ट टायमिंग कुठला. तर तुम्ही बनारस वर्षाच्या बारा महिने येऊ शकता, पण बनारस यायचा बेस्ट टाइम म्हणजे थंडीचा. नोव्हेंबर ते मार्च इकडे यायचा बेस्ट टाइम आहे, कारण ह्यावेळी तुम्ही बनारसच्या त्याच सीझनला कारण ह्यावेळी तुम्ही बनारसच्या त्याच सीझनला असलेले फूड आणि खाद्यपदार्थ ट्राय करू शकता. बनारसमध्ये याल तर राहायचं कुठे? तर बनारसमध्ये खूप हॉटेल आणि हॉस्टेल उपलब्ध आहेत. तर तुम्ही जास्त करून गदौलिया मार्केट किंवा अस्सी घाटाजवळच हॉटेल बघा. तुमचा ट्रान्सपोर्टचा खर्च वाचेल. सगळे प्लेस तुम्ही चालत कव्हर कराल आणि रात्री तुम्ही घाट एक्सप्लोर करू शकाल. म्हणून रूम घाटाजवळच घ्या. प्रायव्हेट रूम तुम्हाला बाराशे रुपयापर्यंत पडेल. जर तुम्ही सोलो असाल तर बंक बेड, डोमेटरी रूम चारशे रुपये पर पर्सन पर्यंत तुम्हाला पडेल.
बनारसमध्ये खायचं काय? असं तर मी व्हिडिओमध्ये खूप गोष्टी सांगितल्या आहेत. प्रत्येक गल्लीत तुम्हाला टेस्ट अनुभवायला भेटेल. अस्सी घाटाजवळची पप्पू लेमन टी आणि काशी चाट भंडार, गदौलिया मार्केट कंपल्सरी. बाकी अजून एक डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दोन दिवसात टाकीनच. तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण येऊया ट्रिपच्या खर्चाकडे. बनारस तसं खूप स्वस्त आहे. आपण थ्री डेज आणि टू नाईट समजून घेऊया. कमीत कमी तीन जण तुम्ही आलायत असं आपण समजू. प्रायव्हेट रूमचे पर पर्सन आपण चारशे रुपये, तीन दिवसाचे झाले बाराशे रुपये असे पकडू. तीन दिवसाच्या जेवणाचं लोकल फूडचे आपण पाचशे रुपये प्रमाणे पंधराशे रुपये पकडू पर पर्सन. पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सर्व प्लेस वॉकिंग डिस्टन्स आहेत, तरी आपण शंभर रुपये तुमच्या ट्रान्सपोर्टवर पकडू. खर्च होईल तुमचा तो लास्ट डेला. दुर्गा माता मंदिरपर्यंत वीस रुपयेचा ऑटो पकडूया. सारनाथ आणि सर्ववेद महामंदिराला जाण्यासाठी ट्रान्सपोर्ट साडेचारशे आणि दीडशे रुपये, म्हणजे लास्ट दिवस तुमचा ट्रान्सपोर्ट पर पर्सन खर्च होईल दोनशे वीस रुपये. तर आता आपण एकूण खर्च काढूयात. बाराशे रुपये हॉटेलचे, पंधराशे रुपये तुमच्या खाण्याचे, शंभर रुपये नॉर्मल ट्रान्सपोर्टचे आणि दोनशे वीस रुपये लास्ट डेच्या सारनाथ आणि सर्ववेद महामंदिराचे. एकूण तीन हजार वीसमध्ये तुम्ही तीन दिवस आणि दोन रात्र बनारस फिरू शकता. फक्त एकच आहे, हॉटेल आणि हॉस्टेल जेही असेल घाटाजवळ घ्या. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट करा किंवा ह्या इन्स्टा I डीवर मला डी एम करा. पूर्ण भारत आपल्या मराठीतून फिरण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव. जय हिंद, जय महाराष्ट्र.